आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
माझं नाव विष्णू पांडुरंग गायकवाड. वरणगे पंचशील नगर वरणगे नागरिकांच्या वतीनं एकदिवसीय धरणे आंदोलनासंदर्भात आम्ही सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय घेतलेला आहे आणि गावठाणवाड विस्तारमध्ये पूरग्रस्तांना प्लॉट मिळालं पाहिजेत ही आमची प्रमुख मागणी आहे. गावसभेत ठराव होऊन गावठाणवाड विस्तार करण्यासाठी मंजुरी दिलेली असताना वारंवार ते हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला असताना सातत्यानं दिरंगाईचंच धोरण अवलंबलेलं आहे. त्यासाठी आम्ही वारंवार त्यांची भेट घेऊन माहिती देऊन छान पत्र देऊन छान झालेलं आहे आणि आम्हाला आश्वासनच दिली जातात की आम्ही मोजणीसाठी आमचा प्रयत्न चालू आहे, आम्ही मोजणी शुल्क भरत आहोत. आत्तापर्यंत त्यांनी मोजणी शुल्क भरलेले नाही आहे आणि 2000पासून आमच्या वस्तीमध्ये जे काही पूरग्रस्त महापुरामुळं पाणी येते त्यामुळं आमच्या सर्व कुटुंबाची ही जी अवस्था त्यावेळेला बिकट होती, या सगळ्या परिस्थितीचा विचार करून गावाला गावठाणवाढ झाली पाहिजे ही आमची सर्वांची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी गावसभेत झालेला ठराव तो आम्ही मान्य करून आम्ही त्या अनुषंगाने ही प्लॉट मागणी धरलेली आहे. याचबरोबर गावालासुद्धा जे काही पूरग्रस्त आहेत त्या सर्वांना म्हणजे हे प्लॉट मिळालं पाहिजेत ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी जास्तीत जास्त आमची जी वस्ती आहे ते नदीकाठाच्या बाजूला असून पहिल्यांदा आमच्या वस्तीमध्ये पाणी शिरतं आणि म्हणून हा प्रश्न आम्हाला भेडसावत आहे. त्यासाठी आम्ही हा प्रश्न कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलन धरून जिल्हाधिकारी साहेबांचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनाची आपल्या चॅनेलद्वारे दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्याकडून
प्रश्न जर दखल घेतली नाही तर यापुढची तुमची दिशा काय?
हां, यापुढे दिशा आम्ही टप्प्याटप्प्याने या आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहोत आणि त्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन या संदर्भात पुढच्या नियोजनाची <coughs> दिशा कशी असेल, काय स्वरूप असेल हे आम्ही त्या त्या वेळेला आपल्या निदर्शनास आणून आपल्या चॅनेलवर माहिती दिली जाईल. आपण या ठिकाणी आम्हाला आपल्या चॅनेलवर येऊन दखल घेऊन आमची मागणी आपण लावून धराल त्याबद्दल मी चॅनेलच्या व तुमच्या सर्वांच्या वतीनं अतिशय आभारी आहे. मनापासून तुमचं स्वागत करतो. यापुढं असाच नागरिकांचा प्रश्न, गोरगरिबांचा प्रश्नाला आपण सातत्याने या पूर्वीसुद्धा आपण प्रसिद्धी दिलेली आहे प्रश्न मार्गी लावण्यासाठी, त्याबद्दल तुमचंही कौतुकास्पात्र ही बाब आम्हाला वाटायला आलेली आहे. एवढं या ठिकाणी आपल्याला.